मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब बोलतात. एकदा जोरदार टाळी एकनाथजी शिंदे साहेबांच्यासाठी. साहेब, राज तो आपका हर जगह पर है, राज तो आपका हर जगह पर है, पसंद करने वालों के दिल में और नापसंद करने वालों के दिमाग में. असे तुम्हा सर्वांचे लाडके नेते एकदा आपल्याशी बोलतात. पुन्हा एकदा जोरदार हात वरती आणि जोरदार टाळी.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी हर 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 भारत माता की. खरं म्हणजे त्या दिवसाचा बैलगाडा शर्यतीचा दिवस आठवतोय. आम्ही हेलिकॉप्टरमधून येत होतो आणि खाली बघत होतो की जिकडं बघावं तिकडं माणसंच माणसं, जिकडं पाहावं तिकडे माणसं, माणसांचा महासागर सगळीकडे पसरला होता. माझ्या आयुष्यातला पहिला बैलगाडा शर्यत मी त्या ठिकाणी पाहिली. आणि वरती येऊन आम्ही एका मैदानातली बैलगाडा शर्यत देखील पाहिली. बैल धावत होते, गाडा धावत होता. आणि एक अतिशय ऐतिहासिक असा बैलगाडा शर्यतीचा सोहळा पाहिला आणि तो फक्त राज्यात नाही तर देशामध्ये लोकप्रिय झाला, कारण एवढे मोठ्या प्रमाणावर बैलगाडा शर्यतीचे श्रोते आले होते, सगळे चाहते आले होते की त्यांनी पूर्ण सगळा आतापर्यंतचा बैलगाडा शर्यतीचा रेकॉर्ड तोडून टाकला. आणि जर आपण ते कुठलं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड वगैरे असं केलं असतं तर त्याच्या हां गिनीज बुकमध्ये आलं असतं हे. हां गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये आलंय का? अरे बाबा नोंद कर, आता पुढचा तर पार वर्ल्ड रेकॉर्ड होऊन जाईल. आणि चंद्रहारची इच्छाशक्ती अतिशय आणि जिद्द जी आहे ती मजबूत वाखाणण्यासारखी आहे. एकदा त्यांनी मनात ठरवलं ते करणार म्हणजे करणार. आणि खऱ्या अर्थाने जे जे काही त्यांनी इच्छा व्यक्त केली, ती ती पूर्ण या ठिकाणी झाली. श्रीनाथ केसरी त्यांनी नाव पण कसं जोडून ठेवलंय आणि काम पण चांगलं आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. नंदी मालक इकडं आले, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. आणि आता कुठला आता प्रो कबड्डी, प्रो गोविंदा आणि आता प्रो बैलगाडा, आणि त्याचा अध्यक्ष कोणाला करायचा? उदय सामंत. आता ते आणि काय ते कुठलं बी एम डब्ल्यू मैदान, आता एम I D C तुमच्याकडे आहे, उद्योग तुमच्याकडे आहे, त्यामुळे बी एम डब्ल्यू पण तुमच्याकडेच आहे. आणि मी म्हणालो तुम्हाला बैलगाडाचा अध्यक्ष व्हायचं असेल तुम्हाला बैलगाडा घ्यायला लागेल, कारण बैलगाडा म्हणजे हे आपलं बैल म्हणजे आपलं एक स्वाभिमानाचं प्रतीक आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला, याचा मला अभिमान आहे. आणि त्यामुळे आपलं पहिलं राज्य आहे गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे, हा देखील इतिहास आहे. आणि म्हणून गोवंश रक्षा, त्याचं रक्षण करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि अशा बैलगाडा शर्यतीमुळे आज शेतकरी एवढे तिथं त्यांच्यामध्ये प्रोत्साहन पाहिलं, ऊर्जा पाहिली, एवढे लोक आले होते, बाप रे, म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढी गर्दी बैलगाडा शर्यतीत मी कधी पाहिली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि खरं म्हणजे तो काही नुसता खेळ नव्हता, आपल्या मराठमोळ्या मातीत हे बैल धावताना आपण पाहत होतो. ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे, ही आपण जोपासलीच पाहिजे. आणि म्हणून इतर जे काही खेळ नावारूपाला येत आहेत तसाच बैलगाडा शर्यत देखील नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न चंद्रहार करतोय. मी चंद्रहारचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हे बैलगाडा हे आपलं वैभव आहे आणि ते आपण जपलं पाहिजे आणि ते जोपासण्याचं, जपण्याचं काम चंद्रहार करतोय. सांगलीत बैलगाडी शर्यतीचा पार धुरळा चंद्रहारने उडवलाच आणि त्या दिवशी लाखो लोक त्या ठिकाणी आले आणि थरारक शर्यती झाल्या आणि लोकांनाही पाहायला मिळालं. बैलजोड्यांनी देखील भारी विजय मिळवला आणि तिकडं बघितलं की तिथं एकेकाची नावं काय होती आणि आम्ही हेलिकॉप्टरमधून आलो, पण हेलिकॉप्टर बैजा पण होता तिकडं.
आणि काय काय नावं होती? हरण्या होता, हा, आणि ब्रेकफेल मथुर आपल्या ठाण्याचा होता, कल्याण ठाणे जिल्हा. आणि बकासूर, किती नावं होती बापरे. मला वाटतं अनेक नावं त्या ठिकाणी बैलांची होती. हा, लखन होता, रुद्रा, हे हेलिकॉप्टर सर्जाचं घेतलं नाव बाबा, हेलिकॉप्टर सर्जा, सर्जा होता. आणि आता किती नावं बापरे. आणि म्हणून मी आणि पहिली फॉर्च्युनर कोणी मारली? लखननी, संभाजीनगरचा, मराठवाड्याचा. मी मराठवाड्यात गेलो तिकडं तेव्हा सांगितलं, मरा म्हणजे बैलगाडा शर्यत मराठवाड्यातल्या बैलांनी मारली ही देखील मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांना देखील अभिमान आहे त्याचा. आणि हिंगोलीच्या सर्जाने पण दुसरी मारली नाही का फॉर्च्युनर, आता बी एम डब्ल्यू पुढच्या टायमाला. आणि खरं म्हणजे अशी स्पर्धा डोळ्याचं पारणं फेडणारी पहिल्यांदा पाहायला मिळाली, पहिल्यांदा. आणि आपल्या चंद्रहारमुळे मिळाली. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, मोटरसायकल हे लाईनच्या ला रांगा लागल्या होत्या गाड्यांच्या. आणि एक शेतकऱ्याचं काहीतरी होतं ना, ते पंधरा वीस लाख कर्ज होतं काहीतरी हिंगोलीचा. आणि त्याच्याकडं आता तुला काय फॉर्च्युनर मिळाली का? खुश आहे ना आता? बघितलं चंद्रहारच्या जमान्यामध्ये. आणि आता मी एवढंच सांगेन की ही गर्दी जमवलेली नव्हती, जमलेली होती. स्वतःहून आले होते, स्वतःहून आले होते आणि स्वतःहून एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक तिथं आले. आणि बैलगाडा शर्यतीचा उत्सव काय असतो, सोहळा काय असतो, असा दैदिप्यमान सोहळा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि श्वान शर्यती पण होत्या. भुंगा पाचशे पंचावन्न हे काय नाव, श्वानाचं नाव, तो पहिला नंबर आलाय, कराडचा आहे, ओके. आणि ट्रॅक्टर मिळालाय. मग आता त्या भुंगाला रोज त्याच्यावर फिरवणार का नाही?
ट्रॅक्टरचं नाव पण भुंगाच ठेवा. शेतकऱ्याचा सगळ्यात सोबती कोण? तो बैल. आणि शेतकऱ्यासाठी इमानी प्राणी कोण? तर भुंगा. म्हणून हे सगळ्या जुळवून आणले चंद्रहारनी. चंद्रहार आमच्याबरोबर काश्मीरमध्ये होता, त्याने तिकडचा पण थरार पाहिलाय. आणि तिथं आम्ही रक्तदान शिबिरासाठी गेलो. आपल्या लष्करी जवानांसाठी बाराशे पैलवान चंद्रहार घेऊन गेले तिकडे. मी होतो आणि उदय सामंत होते. आणि आम्ही जेव्हा तिथं गेल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये जिथं रक्तदान शिबिर होतं तिथं आपले पैलवान रक्तदान करत होते. तिथल्या आर्मीच्या ऑफिसरने आम्हाला एक फिल्म बघा म्हणाले आणि ते आम्ही उत्सुकतेपोटी बघू लागलो. त्या फिल्ममध्ये जेव्हा पहलगामचा हल्ला झाला आणि पाकिस्तानी दहशतवाद्यांनी आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप केलं, तेव्हा त्यांना तर धडा आपल्या लष्करी जवानांनी धडा शिकवलाच. अगदी त्यांना खून का बदला खून, ईट का जवाब पत्थर से दिलाच. मोदी साहेब पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आणि त्यावेळेस ते जे काय ते दाखवत होते की त्यावेळेस झालेले जखमी जवान, झालेले जखमी नागरिक यांचं ऑपरेशन करत असताना तिथून ड्रोन कसे येत होते त्याचं पूर्ण लाईव्ह त्यांनी कॅप्चर केलं होतं, ते आम्हाला दाखवत होते. म्हणजे ते कशा प्रकारची परिस्थिती असेल तेव्हा. आणि अशा स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या देशाच्या सीमेचं रक्षण करणारे लष्करी जवानांसाठी रक्तदान शिबिराचं आयोजन करणं ही तर मोठी आयडिया आहे चंद्रहारची, आणि हे मोठं काम आहे. लष्करी जवान पण खुश झाले आणि त्यांनी सांगितलं जेव्हा जेव्हा आम्हाला गरज, त्यांना आम्ही सांगितलं जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज पडेल रक्ताची तेव्हा हे आमचे पैलवान महाराष्ट्रातून शिवसैनिक तिथं पोहोचतील. आता त्यांना आपल्यावर विश्वास, आपण ॲम्ब्युलन्स पण दिल्या, आणखी देखील आपल्याला त्यांना काय आवश्यकता आहे ते देणार आपण त्यांना. आणि खऱ्या अर्थाने ही सगळी नावं बघा, हेलिकॉप्टर बैजा, ब्रेक फेल, चटणी भाकर सर्जा पण होता काय, अरे बाबा, हे सगळे नंदी सगळे सुपरस्टार होते. म्हणजे सगळ्यात त्या मी त्या दिवशी पण भाषणात म्हणालो, आजचे सेलिब्रिटी आणि आजचे हिरो म्हणजे हे आपले बैलगाडाचे बैल, आपले नंदी. आणि म्हणून या सुपरस्टार नंदीला पळा पळायला लावणारे आमचे चंद्रहार दादा या बैलगाडा शर्यतीचे मेगास्टार रजनीकांत ठरले. ठरले ना? एवढ्या लाखो लोकांना गोळा करायचं काय खाऊ आहे? आणि म्हणून त्यांच्या किती रील्स तयार झालेल्या आहेत आणि एक चमत्कार अद्भुत हे सगळं होतं. आणि म्हणून या ठिकाणी गोट्यात बसून राहणारे नंदी त्या दिवशी मैदानात उतरणारे उतरले होते थेट. आणि मला आठवत आहे की बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि तसा बघितलं मी आता जेव्हापासून चंद्रहार आपल्या शिवसेनेमध्ये आले तेव्हापासून ते लोकांमध्ये जात आहेत, लोकाभिमुख काम करतायत आणि त्यामुळे त्यांचा मला सार्थ अभिमान आहे. मगाशी ते म्हणाले, मी खासदार झालो नाही पण तुम्ही जनतेच्या मनातले खासदार आहातच आणि असंच काम करत राहा लोकांचं, जनतेचं. आणि तुमचा मागचा अनुभव आता नाही येणार. आता हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळणार आहे. आणि म्हणून चंद्रहार पाटलाने पुढच्या स्पर्धेत आपल्या बी एम डब्ल्यू जाहीर केले, बी एम डब्ल्यू मैदान, त्यांचं मी अभिनंदन करतो. चंद्रहारचा कुणी नाद करायचा नाही, नाद केला तर खटक्यावर बोट, टांगा पलटी, जागेवरच होतो ना. आणि कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये, सगळीकडेच. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देत असताना त्यांनी जे जे काही मागच्या वेळेस पण लोकांनी त्यांना खऱ्या अर्थाने विश्वास दिला, परंतु पक्षाने दगा दिला, परंतु आता ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना आहे. ही शिवसेना कोणी मालक आणि नोकराची नाही, ही शिवसेना कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्त्याचा सन्मान वाढवणारी शिवसेना आहे, कार्यकर्त्याला मान देणारी शिवसेना आहे. आणि म्हणून तुम्ही जे जे मनामध्ये ठरवलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी एक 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 होत आहेत. आणि या बैलगाड्याला एवढं मोठं वलय प्राप्त करून आपण दिलं, याच्या मागे देखील मेहनत, जिद्द, चिकाटी सगळं असतं, परिश्रम असतात. माझ्या लाडक्या बहिणी पण त्या दिवशी बैलगाड्यामध्ये सामील झाल्या होत्या. नमस्कार, बसा बसा. आणि म्हणून पहिल्यांदा झालं नाही, लाडक्या बहिणी पहिल्यांदा बैलगाडा शर्यतीमध्ये सामील झाल्या. हम भी किसी से कम नहीं हे तुम्ही दाखवून दिलं. आणि म्हणून लाडक्या बहिणींनीच या महाराष्ट्रातल्या विरोधकांचा टांगा पलटी घोडे फरार करून टाकले. नाहीतर सगळं सगळं त्यांना वाटलं आता काय लोकसभेचा फेक नॅरेटिव्ह सेट झाला आहे, आता डायरेक्ट विधानसभेची थेट भेट मिळेल. त्यांनी सगळी पदं वाटप घे करून घेतलं, फाईव्ह स्टार हॉटेलची बुकिंग सगळं केलं, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून त्यांना घरी पाठवून दिलं. आणि म्हणून लाडक्या बहिणींना मी एवढंच सांगतो, आता जी काही लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे त्याच्यावर पण काही लोक अफवा पसरवत आहेत. सुरू होताना देखील विरोध केला, कोर्टात गेले, बंद पाडण्यासाठी प्रयत्न केले, पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, आम्ही निर्णय घेतला होता. निर्णय घेतला की घेतला, एकदा निर्णय घेतला की तो माघार नाही. बाळासाहेब सांगायचे, एकदा निर्णय घेतल्यानंतर माघार नाही. एकदा शब्द दिला की दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करून द्यायचा, पण एकदा शब्द दिला की माघारी नाही, माघार नाही. आणि म्हणून कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट आहे, तुम्हाला माहीत आहे. एक तो मैं कमिटमेंट देता नहीं, एक बार कमिटमेंट दे दे दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून हे शब्द खरं म्हणजे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी चंद्रहारला नेहमी सांगतो, माझ्या कार्यकर्त्यांना नेहमी सांगतो की काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणून जे काम हाती घेतलेलं आहे, आज त्यांनी तालमीचं काम मोठ्या प्रमाणात हातात घेतलंय, बैलगाडा शर्यत मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाली. आता तालमीतले जे पैलवान आहेत त्यांना देखील जी जी काही मदत करायची, त्यांची जी काही भावना आणि भूमिका आहे त्याच्यामध्ये देखील त्यांना कुठेही अडचण येणार नाही. हा शब्द देखील हा एकनाथ शिंदे या ठिकाणी देतो.
आपण सगळे शेतकरी आहोत. मी देखील शेतकरी कुटुंबातून आलेलो आणि शेतकरी कुठं गेला तरी सुद्धा, जिथं गावी गेलो मी तरी लोकांच्या पोटात दुखतं. शेती करायला आता गावाला गेल्यानंतर मी शेतकरी असल्यामुळे आपोआप माझे पाय शेतीकडे वळतात. माझ्या गावाला एकदा या, कशी शेती केली बघा. आणि जे जे कुठं होत नाही तिथं माझ्या गावात मी का केलंय. आणि आणि म्हणून शेतकरी आणि आवाकडू, ॲपल बिपल सगळं, स्ट्रॉबेरी सगळं, सगळे प्र सगळ्या प्रकारची फळं झाडं सगळं लावले. बांबूची लागवड पण केली. कुणाकुणाला बांबू पण लागतात. म्हणजे बांबू दुर्लक्षित होता, पण मोदी साहेबांनी म्हटलं बांबू ये बास नाही, बांबू घास आहे. तेव्हापासून त्याच्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आणि बांबू सगळ्यात जास्ती, तुम्हाला मस्करी नाही म्हणजे गंमत नाही, बांबू सगळ्यात जास्ती ऑक्सिजन देतो, कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो. बांबूच्या पासून आता बँगलोरचा एअरपोर्ट बनतोय, कोकणातलं एअरपोर्ट बांबूपासून बनतोय. बांबू दुर्लक्षित होता, पण मी मुख्यमंत्री असताना बांबूला चालना दिली आणि मोठ्या प्रमाणावर आज इथं भरत गोगावले गेले आता त्यांच्या मनरेगा खात्यातून सात लाख रुपये हेक्टरी आपण अनुदान देतो बांबू लागवडीसाठी, सात लाख. आणि म्हणून बांबूपासून खूप वस्तू बनतात. ठीक आहे, ते सांगत नाही, ते पाशा पटेल आमचा त्याच्यात एक्सपर्ट आहे. अगदी टी शर्ट पासून सगळं, टावेल पासून सगळ्या वस्तू, आणि म्हणून त्याची लागवड केली. म्हणजे तुम्ही काय वेगळं काय घेऊ नका अर्थ. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ते कुठं कुठं ते लागतंय ना मस्ती केल्यावर. आणि म्हणून आता ही आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा झाली पाहिजे. इथं सर्जा बैजा सगळे धावतीलच, पण ह्याच्यामध्ये स्पॅनिश, इटालियन, रशियन बैल देखील आपल्या जोडीने धावली पाहिजे. पण बैल हा आपला हिंदुस्थानातला, महाराष्ट्रातला बैल हेलिकॉप्टरपेक्षा देखील, तुमच्या बुलेटपेक्षा पण स्पीड आपल्या सांगलीतल्या, कोल्हापूरमधल्या बैलांचा आहे. मी वरून चाललो होतो हेलिकॉप्टरने, पण तो बैल आमच्या पुढे धावत होता.
म्हणजे विश्वास डोळ्यावर म्हणजे विश्वास वाटणार नाही अशा प्रकारची शर्यत या ठिकाणी लावली होती. अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी केलं होतं आणि ही शर्यत पाहण्यासाठी लाखो लोक आले होते आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही शर्यत यशस्वी झाली. मोठी मोठी बक्षिसं लागली. आज त्या सगळ्या एवढ्या मोठ्या शर्यतीमुळे बैलांचे भाव वाढले ना. शंभर कोटीची उलाढाल होणं छोटी गोष्ट नाही आहे. आता या उलाढाल आणखी वाढत जाईल, ही आर्थिक जी उलाढाल आहे आणि शेतकऱ्याला एक आधार देण्याचं काम आता हे समोर बसलेल्या शेतकऱ्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून त्या त्या सर्वांनाच मी शुभेच्छा देतो, चंद्रहारला शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यामध्ये काही दुर्घटना घडली, मला चंद्रहारनी फोन केला तर मी म्हणालो असं की त्यांच्या कुटुंबियांना, गरीब लोक आहेत, त्यांच्या कुटुंबियांना शिवसेनेच्या वतीने प्रत्येकी पाच लाख रुपये जाहीर करून टाक आणि ते देखील आपण शेवटी त्यांच्या शेवटी आपला परिवार आहे आणि या कुटुंबियांच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, ही आपली वाढली पाहिजे, वाढवली पाहिजे, पुढे गेली पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्र जे आहे, एक महाराष्ट्र म्हणजे देशामध्ये या आपल्या महाराष्ट्राचं नाव आहे, ते उज्ज्वल करण्याचं काम, त्याला पुढे नेण्याचं काम चंद्रहारसारखे आपले कार्यकर्ते करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.